वडणगे तालुका करवीर येथे रघुनाथदादा पाटील शेतकरी संघटना जिल्हा उपाध्यक्ष श्री ज्योतिराम घोडके वडणगेकर, शेतकरी संघटना शाखाध्यक्ष श्री बाळासाहेब पाटील, सुभाष घाडगे पंडित साखळकर, लक्ष्मण चौगले यांनी आणि इतर शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी वडणगे संघर्ष चौक येथे दालमिया आसुर्ले पोर्ले साखर कारखान्याला ऊस घेऊन जाणाऱ्या ट्रॅक्टरला रोखले. एकतर कारखान्याने शेतकरी संघटनेच्या आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या मागणीनुसार दर जाहीर न केल्याने जिल्हाधिकारी साहेब आणि साखर महासंचालक यांनी कारखाने बंद ठेवण्याच्या सूचना देऊनही ट्रॅक्टर भरून जात असल्याचे शेतकरी संघटनेच्या निदर्शनास आले. यावेळी शेतकरी संघटना जिल्हा उपाध्यक्ष माननीय ज्योतिराम घोडके यांनी शेतकरी संघटना Kolhapur जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट माणिक शिंदे यांच्याशी फोन करून संपर्क साधला असता ॲडव्होकेट माणिक शिंदे यांनी आमचे दराचे मिटल्याशिवाय ऊस वाहतूक करू नका, अन्यथा ट्रॅक्टर फोडले जातील असा ड्रायव्हरला इशारा दिला. यावेळी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी घोषणा दिल्या आणि वडणगे येथील शेतकरी संघटना जिल्हा उपाध्यक्ष श्री ज्योतिराम घोडके वडणगेकर आणि शेतकरी संघटनेचे पदाधिकारी कार्यकर्ते यांनी वडणगे संघर्ष चौक येथे हा ट्रॅक्टर अडवून ठेवला. Satark Live News साठी ज्योतिराम घोडके, वडणगे प्रतिनिधी.